हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून परत एकदा स्वागत करत आहे. तर मैत्रिणींनो, दहा जुलैला गुरुपौर्णिमा आहे आणि आजची आहे तीस तारीख. तर तीस तारखेपासून तर गुरुपौर्णिमेपर्यंत पूर्ण अकरा दिवस होत आहेत. तर मैत्रिणींनो, मी मागील काही व्हिडिओ बनवले होते ज्या दिवशी तुम्हाला एकवीस दिवस मी वेगवेगळ्या सेवा करण्यासाठी सांगितलेलं होतं, पण काही कामानिमित्त, काही अडचणी, काही गोष्टी असतात की ज्यामुळे तुम्हाला ते शक्य नसेल झालं. पण मैत्रिणींनो, अजूनसुद्धा ती वेळ गेलेली नाही आहे. अजूनसुद्धा तुमच्याकडे अकरा दिवस आहेत आणि अकरा दिवसामध्ये तुम्ही ती सेवा करू शकताय. खरं तर मैत्रिणींनो, गुरुचरित्र पारायण करण्याची बऱ्याच जणांची इच्छा असते, पण ती बऱ्याचदा कोणाकडनं पूर्ण होत नाही, ते नियम पूर्ण होत नाहीत, बऱ्याच गोष्टी असतात, काही कारणं असतात, घरात नियम पाळले जात नाहीत. तर पण तुम्हाला जर ते जमत नसेल तर तुम्ही श्री स्वामी सरी चरित्र सारामृत ह्या ह्या ग्रंथाचे अकरा पारायण करू शकतात. अकरा पारायण म्हणजे काय? अकरा पारायण म्हणजे एक पारायण, एक पारायण म्हणजे एका पारायणामध्ये एकवीस अध्याय असतात. म्हणजे जो ग्रंथ आहे त्यामध्ये एकवीस अध्याय आहेत आणि ते एकवीस अध्याय एकदा तुम्ही पूर्ण करणं म्हणजे एक पारायण करणं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही एकवीस अध्याय जेव्हा पूर्ण करतात तेव्हा एक पारायण होतं आणि असे अकरा पारायण पूर्ण करतात, अकरा वेळा ते ग्रंथ वाचतात तेव्हा तुमचे अकरा पारायण पूर्ण होतात. तर बऱ्याच मैत्रिणींच्या शंका असतात की त्याचे काय नियम आहेत. तर सगळ्यात पहिला नियम, तुम्हाला कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे अकरा दिवस. तर काही जणी म्हणतात की ताई आमच्या घरात नॉनव्हेज होतं वगैरे, ज्यांना करायचं आहे त्यांना करू द्या. तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत करायची इच्छा आहे ना, तर तुम्ही ते खाऊ नका, तुम्ही ते करू नका, एवढंच फक्त. त्यानंतर बऱ्याच जणींचं म्हणणं असतं की ताई ब्रह्मचर्य पाळायचं असतं का? तर मैत्रिणींनो, बऱ्याच जणींना ही शंका असते. तर मैत्रिणींनो, जर तुम्ही संतानप्राप्तीसाठी जर हे स्वामी चरित्र सारामृत करत असाल आणि जर तुम्ही ब्रह्मचर्य पाळताय तर कसं तुमची ती इच्छा पूर्ण होणार? तुम्ही जेव्हा गुरुचरित्र पारायण करता त्यावेळेस तुम्ही अवश्य ब्रह्मचर्य पाळा, पण तुम्ही जर स्वामीचरित्र सारामृत करताय तर तुम्हाला पाळ ब्रह्मचर्य पाळणं बंधनकारक नाही आहे. जर तुम्हाला पाळायची इच्छा असेल तर तुम्ही अवश्य पाळू शकता, पण तुम्हाला पाळावंच लागेल ब्रह्मचर्य हे अजिबात नाही आहे. त्यानंतर मैत्रिणींनो, तुम्हाला संकल्पयुक्त हे अकरा पारायण करायचे आहे. तर काय, एक फूल, नारळ, खडीसाखर घेऊन देवाला सांगायचे की देवा माझी अशी अशी इच्छा आहे आणि ती पूर्ण होण्यासाठी मी तुमचे संकल्पयुक्त पाच पारायण, सात पारायण, अकरा पारायण, तुमची जितकी इच्छा आहे तितके पारायण मी करणार आहे. तर माझ्याकडनं ते पारायण तुम्ही करून घ्या, पूर्ण होऊ देत माझे ते पारायण. तर असं तुम्ही देवाला सांगायचं आहे आणि त्यानंतर पारायणाला सुरुवात करायची आहे. तर मैत्रिणींनो, हे सगळं करत असताना तुमच्या मनातील भाव, इच्छा या सगळ्या गोष्टींचा विचार करा. त्यानंतर तुम्ही म्हणाल ताई जे आम्ही संकल्प करताना नारळ जे घेतलेलं आहे ते तुम्ही जवळच्या स्वामी मंदिरात, दत्त मंदिरात वाहू शकता किंवा तुम्ही ज्यावेळेस संकल्प घेताय त्यावेळेसच तुम्ही ते नारळ घरीच संकल्प करताना हातात घेऊन ते बोलून तुम्ही बाजूला ठेवू शकता आणि ज्यावेळेस तुम्ही मंदिरात जाताय त्यावेळेस तुम्ही वाहून देऊ शकतायत. तर स्वामी चरित्र सारामृत बऱ्याचदा माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकलं असेल की आयुष्याचं सोनं कशामुळे होत असेल तर ते स्वामी सेवेमुळे, आणि स्वामी सेवा कशाने पूर्ण होत असेल तर ती स्वामी चरित्र सारामृतामुळे. खरं तर काही वर्षांपूर्वी म्हणजे सा साधारण तीन साडेतीन वर्षांपूर्वी मी सुद्धा एका वेगळ्या झोनमध्ये होते, पण जेव्हापासून मी स्वामी सेवेत आले अक्षरशः स्वामींनीच मला संकेत दिला की मी सेवेत यायला हवं, स्वामी चरित्र सारामृत करायला हवं. त्यानंतर मी या सेवेला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे मैत्रिणींनो आवर्जून अवश्य तुम्ही एकदा स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करा, खरंच खूप सुंदर वाटतं. मांडणी अगदी सोपी आहे, या पद्धतीने मांडणी केली तरीसुद्धा चालते. जर तुम्हाला मांडणी करायची नसेल तर स्वामींचा फोटो तुमच्या देवघरात असेल तर साधं असं पाट ठेवून त्यावरती ग्रंथ ठेवून तुम्ही तिथेसुद्धा ग्रंथ केल वाचन केलं तरीसुद्धा चालतं. त्यासाठी विशेष अशी मांडणी हवी, विशेष गोष्टी करायला हव्यात असं सु काहीच नाही आहे. देव एका फुलावरती किंवा मनातून तुम्ही त्याचं नामस्मरण केलं तरीसुद्धा प्रसन्न होतो. पण देवाची वेगळी काहीतरी सेवा करायची इच्छा असेल तर तुम्ही स्वामी चरित्र सारामृत याची सेवा नक्की करा. तर माझा हा व्हिडिओ तुम्ही सकाळी साडेदहा वाजता बघत असाल तर आवर्जून आजच तुम्ही सेवेला सुरुवात करा आणि तुमचा सेवा झाल्यानंतरचा अनुभव मला नक्की सांगा. तर मैत्रिणींना चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वामी सेवा करत राहा, स्वामींच्या नाम मंत्रजाप करत राहा, स्वामी नाम जाप करत राहा आणि तुमची इच्छा सगळ्या इच्छा पूर्ण करू देत स्वामी महाराज. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.